विधानसभा निवडणुकीत अनेक पक्ष ताकासारखी घुसळण होऊन उमेदवारांची रेलचेल दिसेल: हसन मुश्रीफ. विधानसभा निवडणूक जवळ आली असल्याने सर्वच पक्षात ताक घुसळल्यासारखी स्थिती निर्माण होईल. राष्ट्रवादी शिवसेनेचे दोन पक्ष झाल्याने उमेदवारांची रेलचेल असेल, असे वक्तव्य राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेलं आहे. मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अद्ययावत एम आर आय मशीनचं उद्घाटन मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी मुश्रीफ प्रसारमाध्यमांशी बोलत होते. काही आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि प्र पक्षाध्यक्ष शरद पवार यांना भेटत आहेत. याबाबत विचारलं असता ते म्हणाले, शिवसेना राष्ट्रवादीचे दोन पक्ष, भाजप, काँग्रेस, आर पी I, Bahujan Vanchit असे अनेक पक्ष आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ताक घुसळल्यासारखी घुसळण होऊन उमेदवारांची रेलचेल होईल. लोकसभेच्या निकालावरून विधानसभेचा अंदाज बांधणे चुकीचे ठरेल, कारण प्रश्न वेगवेगळे असल्याने आम्हाला अडचण वाटत नाही, असंही मुश्रीफ यांनी म्हटलंय. तसेच राज्य शासनाने सामान्य लोकांना केंद्रस्थानी मानत कारभार केलाय. महिलांना दरमहा अनुदान, शेतकऱ्यांना शेतीपंपांना मोफत वीज यासह अनेक छप्परफाडके योजना जाहीर झाल्या असल्याचं मुश्रीफ यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीत अजितदादा गटाचा केवळ एक खासदार निवडून आला होता. या निकालानंतर अजितदादा गटातील अनेक आमदार शरद पवार गटांच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्याकडून याबाबत सूचक वक्तव्य करण्यात आलं. यामुळे विधानसभेपूर्वी अजितदादा गटाला खिंडार पडण्याची दाट शक्यता आहे. येत्या काही दिवसांमध्ये या दृष्टीने राजकीय हालचाली घडू शकतात.
आणि त्या दिवशीच कधी अजितदादा पवारांनी सांगितलं होतं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी, आता जुलैपासून आम्ही त्याची अंमलबजावणी करणार आहोत. त्यामुळे जुलैला पैसे मिळाल्यानंतर मग मात्र खात्री होईल की आम्ही देऊ शकतो.
पण पण नाही, पण अजितदादा नाही भेटताय, नंतर पवार साहेबांना भेटताय, काय?
चालत राहणार नाही, ते चालायचं. ते आता ते काय मला त्यांची माहिती नाही, परंतु ज्या आता विधानसभा येतील तितकी ही कसं ताक घुसळलं जाते तसं घुसळलं जाईल. कारण शिवसेनेत दोन पक्ष, राष्ट्रवादीत दोन, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, मनसे, त्यानंतर बहुजन वंचित, अनेक आर पी I, त्यामुळे काय रेलचेल होईल उमेदवारांची, काय काळजी करू नका.
आरपीआय. प्रत्येक निवडणुकीत वे-
मतदारसंघात विधानसभेच्या एक एक लाख मताधिक्य मिळालं तिथं तोच आमदार दुसऱ्याला लाख मतं काढून एक लाखाने विजय झालेला आहे. वेगळा असतो भाग, वेगळा असतो, तिथला असतो, तिथली कामं वेगळी असतात. आता एवढं खाडेबाबूंनी आमचं काम केलं, वेगवेगळे वेगवेगळे वातावरण तयार झालं होतं. यावेळेला वेगवेगळं वातावरण. आता लाडली बहीण पंधराशे रुपये, साडेसात हॉर्सपर्यंत वीज माफी, दहा हजार रुपये आपल्याला बेकार, किती छप्पर फाडके. चला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.